बार्शीत राऊत यांची सोपलांना धोबीपछाड;बाजार समितीत राऊतांची एकहाती सत्ता.
या बातमीचे प्रायोजक RS Mogle, Chatigalli, Solapur.
बार्शीच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 18 पैकी 18 संचालक निवडून आणत माजी आमदार राजेंद्र राऊत यांनी दिलीप सोपल यांना चारी मुंड्या चित करत दणदणीत विजय मिळवला आहे. माजी आमदार राजेंद्र राऊत यांच्या बळीराजा विकास आघाडीतील 2 संचालक यापूर्वीच बिनविरोध निवडून आले होते. उर्वरित 16 संचालकांसाठी 36 उमेदवार रिंगणात शड्डू ठोकून होते. आमदार दिलीप सोपल यांच्या नेतृत्वाखालील बार्शी बाजार समिती परिवर्तन आघाडीला एकही खातं उघडता आलं नाही. त्यामुळे बार्शी बाजार समितीत राजेंद्र राऊत यांचंच पारडं जड असल्याचं या निकालानं राज्याला दाखवून दिलंय. यंदा तब्बल 96.98% इतकं विक्रमी मतदान झालं होतं.
निश्चितपणानं बार्शी तालुक्यातील सर्व जनतेने या ठिकाणी आम्हाला आशीर्वाद दिले. ही निवडणूक तशी पाहता सहकारातली निवडणूक होती, अत्यंत कठीण अशी निवडणूक होती, आम्हाला त्याची जाणीव निश्चितपणानं होती, परंतु सर्व मतदार बंधूंनी भगिनींनी आम्हाला जे आशीर्वाद दिले त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. जिल्हा परिषदला 6 पैकी 6, पंचायत समितीला 12 पैकी 12 जागा निवडून आणणार. नगर परिषदेमध्ये सुद्धा एक मोठं यश या ठिकाणी देणार. शेवटी या तालुक्यातल्या जनता जनार्दनांनी ठरवलेलं आहे की जो विकास थांबलेला आहे तो विकास करण्याकरता या ठिकाणी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शिंदे साहेब आहेत, दादा आहेत, जयाभाऊ गोरे आहेत, त्यांनी आम्हाला या ठिकाणी फार मोठी प्रेरणा देण्याचं काम भाऊंनी केलं आणि या सगळ्याच्या मार्गदर्शनातून एक चांगल्या पद्धतीचा विकास आपल्या बार्शीमध्ये व्हावा ही सर्व जनतेची भावना होती आणि त्याचंच फळ आज या ठिकाणी आम्हाला मिळताना दिसतं.
भाऊ, प्रतिस्पर्ध्यांची एकही जागा निवडून आलेली नाही. 18च्या 18 तुमचे जे आहेत ते उमेदवार निवडून आलेले आहेत. काय राजकीय गणित काय आखलेलं नेमकं?
शेळगीतील महेश थोबडे नगरात लॉर्ड्स डेव्हलपर घेऊन येत आहेत शिवयोगी रेसिडेन्सी. वास्तुशास्त्रानुसार गृहनिर्माण आणि राहण्याचं संपूर्ण समाधान. 2 BHK premier luxurious flats. संपर्क Mohan Sachdev, mobile 7020097987. Nitesh Sachdev, mobile 8888006692. Builders and developers Lords Developers. पत्ता शिवयोगी रेसिडेन्सी, प्लॉट नंबर 4 आणि 5, महेश थोबडे नगर, शेळगी, Solapur.